अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण black box मिळाला. Flight data recorder, cockpit voice recorder आणि dvr शोधण्यात यश. अपघाताआधीची महत्त्वपूर्ण माहिती समजणार. कुटुंबियांसोबत डीएनए जुळवून विमान दुर्घटनेतल्या मृतांची ओळख पटवण्याचं काम. अहमदाबादमधील सिव्हिल रुग्णालयात कसोटी भवनात चाचणी. 5 मृतदेह कुटुंबियांना सोपवले. विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील 16 जणांवर काळाचा घाला. मुख्य वैमानिक, क्रू मेंबरसह मुंबई, नागपूर आणि सोलापुरातील प्रवाशांचा अपघातात मृत्यू. अहमदाबाद विमान दुर्घटनेतल्या मृतांच्या करुण कहाण्या ऐकून देश सुन्न. कुणाच्या बहिणीवर, कुणाच्या भावावर तर कुणाच्या अख्ख्या कुटुंबावर काळाचा घाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अहमदाबाद विमानतळ दुर्घटनेची पाहणी. सिव्हिल रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस. विमानतळावरही घेतली आढावा बैठक. अपघात टाळता येत नसतील तर सत्तेत का आहात? खासदार संजय राऊतांचा सरकारला सवाल. पंतप्रधान, हवाई वाहतूक मंत्र्यांनी अपघाताची जबाबदारी घ्यावी, राऊतांचा हल्लाबोल. थायलंडमधील फुकेत ते नवी दिल्ली विमानाचं emergency landing. विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी. उड्डाणानंतर अंदमान समुद्राला वळसा घालून विमान पुन्हा फुकेतमध्ये लँड. इस्रायलच्या हल्ल्यानंतर इराणनं हवाई हद्द बंद केल्याचा भारतीय विमानांना फटका. 20हून अधिक विमानं अन्यत्र वळवली आणि माघारी बोलावली. इस्रायलच्या इराणच्या आण्विक ठिकाणांवर हल्ले, लष्करी तळही लक्ष्य. इस्रायलच्या इराणवरील हल्ल्यानंतर कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या. आमदार बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा 6वा दिवस. प्रकृती खालावली. सरकार मागण्यांची दखल घेत नसल्यानं कार्यकर्ते आक्रमक. संध्याकाळी बावनकुळे भेटणार. शनिशिंगणापूर देवस्थाननं 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांसह 167 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. अनियमितता आणि बेशिस्तीचा ठपका ठेवत घरचा रस्ता दाखवला. सिंधुदुर्गातल्या देवगडमध्ये ढगफुटीसारखा पाऊस. 220 मिलीमीटर पावसाची नोंद, तर वैभववाडीत 115 मिलीमीटर पाऊस. सिंधुदुर्गला पुढील 2 दिवस orange alert.
Headlines brought to you by Chitale Bandhu.